नमस्कार मित्रांनो, मी Anor Mohite. manoj jarange patil यांनी आमरण उपोषण केलं आंतरवाली सराटी गावामध्ये, परंतु त्यांचं आमरण उपोषण होतं ते उपोषण जवळजवळ महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखं पसरलं. त्याला एक कारण होतं म्हणजेच पोलिसांनी त्यांच्यावरती केलेला लाठीचार्ज आणि या लाठीचार्ज केला त्यानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये manoj jarange patil ही व्यक्ती कोण आहे त्यांची ओळख संपूर्ण भारत देशामध्ये निर्माण झाली आणि त्या निर्माण झालेल्या ओळखीतून मराठा समाजाने त्यांना खरोखरच खांद्यावर घेतलं, म्हणजे डोक्यावर घेतलं म्हणायला हरकत नाही, कारण मराठा समाजाने त्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले आणि त्यांच्या लढ्यातूनच 57 लाख मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण भेटणार आहे आणि त्यांना ओबीसीमधून समावेश करण्यात आला. त्यांच्या नोंदी सापडल्या, त्या नोंदीच्या आधारे 57 लाख मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण भेटणार आहे. आणि याचाच एक उदाहरण म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांनी जे काम केलं होतं मराठा समाजासाठी, त्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळवण्यासाठी यासाठी जो लढा उभारला होता त्या लढ्याचं कुठेतरी एक फळ भेटल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. या संपूर्ण व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला जे पाहायला भेटतंय ते एक तरुण आहे, जो मराठा तरुण आहे. तो मराठा तरुण ओबीसीमधून त्याला आरक्षण भेटलं आणि त्या आरक्षणातून तो पोलीस झाला आणि पोलीस झाल्यानंतर ही बातमी मनोज जरांगे पाटील यांना सांगण्यासाठी तो आंतरवाली सराटी गावामध्ये आपल्या आई वडिलांसोबत तो मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी जातो आणि त्यांना ही बातमी सांगायची असते त्याला, यासाठी तो तिथे जातो. तिथे गेल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यासमवेत त्याच्या कुटुंबासमवेत त्यांची भेट घेतो. भेट घेतल्यानंतर तरुण त्या मनोज जरांगे पाटीलसाठी हार घालण्याची विनंती करतो, परंतु मनोज जरांगे पाटील उत्तर देतात, हे माझ्यासाठी हार नाही तर याच्यासाठीच हार पाहिजे. आपण जे लढतोय, जो लढा लढतोय तो या तरुणांसाठी, कुठेतरी तरुणांचं चांगलं व्हावं यासाठी लढतोय. जे आजपर्यंत आरक्षणापासून वंचित राहिले त्या लोकांना आरक्षण भेटावं, त्या माझ्या समाजा बांधवांना आरक्षण मिळावं. आपल्या समाजातील जे तरुण आहेत ज्यांना शिक्षणामध्ये शिक्षण घेता येत नाही कारण फी जास्त भरावी लागते, यासाठी हा माझा मराठा समाजाच्या हितासाठी हे माझं आंदोलन आहे. परंतु मराठा समाजातील ज्या लोकांनी या आंदोलनाला विरोध केला होता, आरक्षणाला विरोध केला होता, त्या सर्व लोकांना ही एक महत्त्वाची सूचना आहे किंवा महत्त्वाची गोष्ट आहे. खरोखरच या तरुणाला, त्या मराठा समाजाच्या तरुणाला ओबीसीमधून आरक्षण भेटलं, जे मनोज जरांगे पाटील यांनी लढा उभारला होता त्यातूनच हे त्या तरुणाला फळ भेटलं आणि त्या फळाचे आनंद त्या तरुणाला किती झाला असेल ते त्या तरुणालाच माहिती. म्हणूनच जो व्यक्ती एखादा करतोय, जर तुम्ही ते करत नसाल, त्याला सपोर्ट करू शकत नसाल तर करू नका, परंतु तो व्यक्ती जे काम करतो त्याच्यामध्ये आडवं तरी येऊ नका. अनेक मराठा समाजातील नेत्यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली, त्यांना विरोध केला, परंतु मनोज जरांगे पाटील यांचा हेतू सिद्ध करण्यासाठी ते ठामपणे लढले, कुठेही कोणालाही डगमगले नाही किंवा कुठेही मागे वळले नाही, आपला निर्णय ठाम ठेवला, मराठा समाजाला एकत्र केलं आणि आज मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या मागे ठामपणे उभा आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी जे पाऊल उचललं होतं, जे आरक्षणाचा मुद्दा त्यांनी लावून धरला, त्यातूनच आज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात 57 लाख मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण भेटलं आणि त्याचाच फायदा आता आपल्याला पाहायला भेटतोय.